Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
Karjat medical association, Raigad medical association आणि अभिनव ज्ञान मंदिर संस्थेच्या संयुक्त विद्यमाने पालकत्वाची पायाभरणी या विषयावर बाल मानसोपचार तज्ज्ञ डॉ.भूषण शुक्ल यांचे सखोल विचारप्रवर्तक व्याख्यान रविवारी पार पडले. हे व्याख्यान 22 जून रोजी सकाळी 11 वाजता अभिनव संस्थेच्या शिशुमंदिर येथे आयोजित करण्यात आले होते. डॉ.भूषण शुक्ल यांचे व्याख्यान उपस्थित पालकांसाठी डोळ्यात अंजन घालणारे ठरले. मुलांचे बालपण आपण नासवू नये, त्यासाठी प्रत्येक पालकाने सजग आणि जबाबदार राहण्याची गरज आहे, असे स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितले. त्यांनी मायेच्या नावाखाली होणाऱ्या अतिलाडाचे दुष्परिणाम सांगताना दूरदृष्टी ठेवून आणि योग्य भान राखून पालकत्व पार पाडावे, असा मौलिक सल्ला दिला. 3 ते 8 वयोगटातील मुलांच्या पालकांसाठी हे विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्यामुळेच कार्यक्रमाचे शीर्षक पालकत्वाची पायाभरणी असे अर्थपूर्ण ठेवण्यात आले होते. रायगड मेडिकल असोसिएशन, कर्जत मेडिकल असोसिएशन आणि अभिनव ज्ञान मंदिर संस्था अशा तिन्ही संस्थांनी प्रबोधनात्मक उपक्रमाद्वारे समाजात सकारात्मक विचारांची पेरणी केली आहे. पालकांनीही या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे उद्घाटन रायगड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आशुतोष कुलकर्णी, कर्जत मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आशिष कर्वे, शिशुमंदिर शालेय समितीच्या अध्यक्षा डॉक्टर शर्वाणी कुलकर्णी तसेच मुख्याध्यापिका स्मिता निमकर यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमात अभिनव संस्थेचे अध्यक्ष गणेश वैद्य यांची विशेष उपस्थिती होती. अभिनव शिशु मंदिर शाळेने उत्कृष्ट व्यवस्था केली होती. डॉक्टर कुणाल राठोड यांनी सुरेख सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर राहुल ओसवाल, डॉक्टर गणेश मेंगाळ आणि डॉक्टर शीतल कराळे यांच्या मेहनतीमुळे संपूर्ण कार्यक्रम अत्यंत सुरळीत पार पडला. अशा उपक्रमांमधून पालकत्वाच्या संकल्पनेचा पुनर्विचार होतो आणि समाजात जाणीवपूर्वक पालकत्वाच्या दिशेने वाटचाल होते, हे या कार्यक्रमाच्या यशावरून स्पष्ट झाले. उपस्थित पालकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले असून भविष्यात अधिक अशा उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली आहे.
मेडिकल असोसिएशन आणि रायगड मेडिकल असोसिएशननी अरेंज केलेलं हे आजचं व्याख्यान होतं आणि पालकत्वाचे जे नवीन प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्ही बोलत होतो. मला खूप छान वाटतं आहे की कर्जतला येऊन तुमच्या सगळ्यांशी संवाद साधायला मिळाला. पालकत्वाबद्दल आम्ही ज्या गोष्टी बोललो त्याच्यातल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी या आहेत की आपल्या मुलांच्या दीर्घकालीन भविष्यासाठी, फायद्यासाठी ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या आपण केल्या पाहिजेत. त्याच्यासाठी सुयोग्य शिस्त शांतपणे मुलांना लावली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी सोडाव्या लागतील चुकीच्या, त्या सोडल्या पाहिजेत. फक्त तात्पुरत्या गोष्टींकडे बघून पालकत्व होऊ शकत नाही. कायम दूरदृष्टी ठेवूनच पालकत्व करावं लागतं, पण तरीही ते मायेनी करावं लागतं. एवढं भान ठेवलं तरी खूप आहे. Thank you.
पालकत्वाची पायाभरणी हा जो विषय होता आणि विषय पण भूषण सरांनीच नाव सुचवलेलं होतं आणि वयोगट आपण ठेवला होता आजच्या व्याख्यानासाठी 3 ते 8 वर्ष मुलामुलींचे पालक यांच्यासाठी आजचं हे भूषण सरांचं व्याख्यान होतं. कारण पायाभरणी नीट झाली तर सरांनी सांगितल्याप्रमाणे तशी इमारत अतिशय भक्कमपणे उभी राहू शकते आणि कुठलेही आघात ती इमारत सहन करून घेऊ शकते. तर आजच्या व्याख्यानामध्ये सरांनी काही महत्त्वाचे मुद्दे पालकांना सांगितलेले आहेत की त्यांनी कशा प्रकारे पालकत्व करताना आपल्या मुलांची काळजी घ्यायची. मोबाईलचा वापर करण्यासाठी म्हणून त्यांनी अतिशय योग्य मार्गदर्शन केलं आहे. चाइल्ड सेक्शुअल अब्यूजवर त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे. 15 ते 18 वर्षाची मुलं झाल्यावर त्यांच्याशी कसं वागावं ह्याबद्दल देखील आज सरांनी खूप महत्त्वाचे मुद्दे आपल्याला सांगितलेत. तर मी आज सर्व कर्जत मेडिकल असोसिएशन, आमची रायगड मेडिकल असोसिएशन, अभिनव ज्ञानमंदिर संस्था या सगळ्यांच्या वतीने सरांचा खरंच खूप ऋणी आहे की एका फोनमध्ये, फोन पण नाही, म्हणजे मी मेसेज केला होता सरांना की सर, असं असं आम्ही व्याख्यान ठेवू इच्छितो आणि सरांनी मला तीन तारखा पाठवल्या. हे तीन तारखा मी मोकळा आहे, त्याच्यामधली कुठलीही तारीख तुम्हाला सोयीची असेल ती कळवा. आणि सर आज इथे आले आणि आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं. मी खरंच सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो. Thank you.